पंचवटीतील बिडी कामगार नगर येथे दही पार्क या बांधकाम साईटवर खोदलेल्या खड्ड्यात पडून तीन निष्पाप बालकांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना काल घडली होती. या घटनेनंतर सदर बांधकाम व्यावसायिकाकडून मोठमोठे बांधकाम करताना नेमक्या काय उपाययोजनांचा अभाव होता याचा शोध महापालिका घेत आहे. इमारतीचा प्लॅन मंजूर करताना नाशिक महानगरपालिकेकडून अनेक अटी शर्ती मंजूर केल्यानंतरच बांधकामाची परवानगी देण्यात येते. ही बांधकाम परवानगी देताना ही बिल्डिंग उभी राहताना कोणत्याही प्रकारची जीवितहानी अथवा वित्तहानी होऊ नये यासाठी उपाययोजना करणं बांधकाम व्यावसायिकाला बंधनकारक असतं. मात्र कालच्या घटनेनंतर दव्ही पार्क या बांधकाम व्यावसायिकाकडून नाशिक महानगरपालिकेच्या बांधकामाचा नियम धाब्यावर बसविल्याचे निदर्शनास आले आहे. मोठमोठ्या इमारतींचं बांधकाम करताना साईटच्या चारही बाजूंनी भक्कम कुंपण तयार करणे, कामगारांच्या व्यतिरिक्त अशा धोक्याच्या ठिकाणी बाहेरील कोणीही व्यक्ती जाणार नाही याची काळजी घेणं आवश्यक असताना दवी पार्कच्या विजय शेखलिया या बांधकाम व्यावसायिकांना महानगरपालिकेच्या नियमांनी केराची टोपली दाखवली आहे. बांधकाम व्यावसायिकांच्या असंख्य चुकांमुळे या तीन निष्पाप बालकांना आपला जीव गमवावा लागलाय. वास्तविक पाहता बिल्डरकडून या बांधकामाच्या भोवती अर्धवट कुंपण घातलं होतं. त्यातही 15 ते 20 फुटांचा खड्डा खोदण्यात आला होता. या खोदलेल्या खड्ड्यात पावसाचं पाणी साचलं होतं. या पाण्याच्या मोटारद्वारे उपसा करणं गरजेचं असूनही बांधकाम व्यवसाय करून या साचलेल्या पाण्याकडे सोयीस्कर दुर्लक्ष करण्यात आलं. लाखो लिटर पाणी या खड्ड्यात साचलेलं असताना कमी इंचीच्या पाईपनं हे पाणी पाटात सोडण्यात येत होतं. मात्र तो पाईपही अनेक ठिकाणी तुटलेला असल्याचं घटनास्थळी आढळून आलं. या सर्व प्रकारानंतर नाशिक महानगरपालिकेच्या नगररचना विभागानं विहान पार्टनरशिप फर्मला नोटीस बजावली असून पुढील 5 दिवसात बिल्डरकडून खुलासा मागविण्यात आला आहे. बांधकाम व्यावसायिकाच्या चुकांमुळेच या तीन बालकांचा जीव गेला असल्याची खंत विडी कामगार नगर परिसरात व्यक्त होत आहे. बांधकाम व्यावसायिकांच्या चुकांमुळे नोटीस बजावण्यात आल्यानंतर नाशिक महानगरपालिकेचा नगररचना विभाग या बांधकाम व्यावसायिकावर काय कारवाई करतो याकडे आता लक्ष लागून राहिलंय. प्रतिनिधी उमेश वणकर, Disha News, Nashik.